गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नळ योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी महिलांना KYC करण्याचे आवाहन राज्य सरकारने केले आहे. KYC करण्यासाठी आता फक्त 5 दिवस उरले असून 18 नोव्हेंबरपूर्वी तुम्हाला ही प्रोसेस पूर्ण करायची आहे. दरम्यान KYCमध्ये लाभार्थी महिलांनी त्यांच्या पतीचे किंवा वडिलांचे KYC करणे अनिवार्य केले आहे. परंतु ज्या महिलांचे पती आणि वडील हयात नाहीत किंवा त्यांचा घटस्फोट झालाय त्या महिलांनी KYC कशी करायची असा प्रश्न निर्माण झालाय. आता याबाबत सरकारने एक मोठा निर्णय घेतला असून ज्या महिलांचे पती आणि वडील हयात नाहीत त्यांच्यासाठी आता KYC प्रोसेसमध्ये बदल करण्यात येणार आहे. याबाबत अदिती तटकरेंनी माहिती दिली असून या महिलांसाठी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर एक नवीन ऑप्शन दिला जाणार आहे. त्यामध्ये जाऊन या KYC पूर्ण करू शकतात. यामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे, पतीचे मृत्यूचा दाखला अपलोड करण्याची परवानगी मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेतील नवीन KYC process ही ज्या महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत यांच्यासाठी असणार आहे. यामध्ये तुम्हाला वेबसाईटवर नवीन ऑप्शन मिळणार असून यामध्ये तुम्ही पती किंवा वडिलांचे डेथ सर्टिफिकेट अपलोड करू शकता. यासोबतच घटस्फोटित महिला घटस्फोटासंबंधीची कागदपत्रे अपलोड करू शकतात. यावरून महिलांचे पती आणि वडील हयात नसल्याची माहिती महिला व बालविकास विभागाला मिळेल. यामुळे त्यांना व्हेरिफिकेशन करणे सोपे जाईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.